सोशल मीडियामुळे नेहमीच विविध गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये अनेकदा जंगलातील प्राण्यांचे व्हिडिओ देखील व्हायरल होतात. त्यामध्ये कधी वाघ, बिबट्या यांसारखे हिंस्त्र प्राणी एखाद्या प्राण्याची शिकार करताना दिसतात, तर काही प्राण्यांमध्ये भांडण वा मैत्री पाहायला मिळते. प्राण्यांचे असे व्हिडिओ नेहमीच युजर्सचे लक्ष वेधून घेतात. आता देखील असाच एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, जो पाहून तुम्ही देखील काही क्षण अवाक व्हाल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एकट्या व्यक्तीला पाहिले की अनेक लोक त्या व्यक्तीच्या एकटेपणाचा फायदा घेऊन त्या व्यक्तीला त्रास देतात, पण जेव्हा आपल्यासोबत खूप जण उभे असतात तेव्हा शत्रू कितीही मोठा असला तरीही तो पळून जातो. अशीच घटना या व्हिडिओमध्येही पाहायला मिळत आहे. या व्हायरल व्हिडिओत एका जंगलातील हा व्हिडिओ असून या ठिकाणी सिंहाचा एक शावक म्हशीच्या पिल्लांवर हल्ला करीत असल्याचे दिसत आहे. पण अचानक पुढे असे काही होते जे पाहून तुमचाही थरकाप उडेल. हा व्हिडिओ एका जंगलातील असून तिथल्या एका रस्त्याच्या कडेला बसलेल्या म्हशीच्या पिल्लांवर सिंहाच्या शावकाने हल्ला केल्याचे दिसत आहे. म्हशीच्या पिल्लांवर होणारा हल्ला पाहून म्हशीचा कळप धावत येतो आणि त्यातील एक म्हैस सिंहाच्या शावकाला तिच्या शिंगावर उचलून दूर फेकते. दोन तीन वेळा ती म्हैस शावकाला शिंगावर घेऊन पुन्हा खाली फेकते. त्यानंतर सिंहाचा तो शावक दूरवर पळून जातो. म्हशीच्या पिल्लाच्या एकटेपणाचा गैरफायदा घेणाऱ्या शावकाला म्हैस चांगलीच अद्दल घडवते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील at the rate pro capital motivation zero seven या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे आणि त्यावर युजर्सकडून आतापर्यंत अनेक लाईक्स व कमेंट्स करण्यात आले आहेत. आतापर्यंत या व्हिडिओला सहा मिलियनहून अधिक व्ह्यूज आणि हजारो लाईक्स मिळाले आहेत.